नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट येलमवाडी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर इथं नागमे म्हणून वस्ती आहे, या ठिकाणी आपण आहोत. आणि इथला व्हिडिओ काढण्यामागचं एकच कारण आहे, त्यांच्याकडे शेळ्यांची संख्या कमी आहे पण शेळ्यांची व्यवस्था एकदम व्यवस्थित केलेली आहे, ते आपण आता त्यांच्याकडनं जाणून घेऊ. ही कधी केलं हो शेड?
वर्ष झालं असेल.
एक वर्ष झालं का? बरं. अं, साधारण ही शेड किती बाय कितीचा आहे हो?
हे दहा बाय बाराचं आहे.
दहा बाय बाराचा आहे काय? बरं. सगळा टोटल खर्च किती आला याला एकूण?
याला टोटल खर्च आला असेल आता दहा बारा हजार आला असेल.
बरं. आणि गव्हाण वगैरे?
हे गव्हाण त्याला एक हजार दोन हजार रुपये.
म्हणजे एकूण पंधरा हजाराच्या आत खर्च आला म्हणा थोडक्यात.
हां, हो.
हां, बरं. ही केल्यामुळं ह्याचं निवा म्हणजे व्यवस्था चांगली होती की,
हो, व्यवस्था वैरण खाण्यासाठी गव्हाण वगैरे सगळं व्यवस्थित होतं आहे.
आणि पावसाची पण व्यवस्थित त्यांची सोय होती, आणि तुम्हाला साफसफाई करायला बी व्यवस्थित झालं.
हां, पावसा पण हां.
कुत्रं वगैरे चा ह्यांना हां जाळी मारल्यामुळं कुत्रं वगैरे धा कुत्र्यानं धरायचा काय विषय येत नाही.
हां, व्यवस्थित होतं. काय नाही, जाळी मारली ना साईडला.
हां, आणि संध्याकाळच्या वेळेला ही पत्रा वाढायचा ना,
हो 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 हो. हां, पत्रा.
ही पत्रा असा वाढला की विषय भेटला, बरोबर आहे की? बरोबर. शेळ्या दोनच दिसते त्या, ही पाटरू आहे काय म्हणणार तीन.
हां, तीन आहेत. दोन शेळ्या आणि एक पाठरं.
बरं, ह्या म्हणजे ह्यांचंच आहे का कसं आहे?
हां, ह्यांचंच आहे.
बरं, गाभण आहे का आता हे?
हां, गाभण आहे.
बरं बरं. किती महिन्याचं गाभण आहे?
एक चार महिने झाला.
चार महिने झालं काय? ह्याचं वय किती आहे पण?
ह्याचं वय ह्याचं वय असं.
एक बिगर शिगाची शिळी शिळी दिसते,
हां, ते आता यायला झाली.
ही याला झाली काय? बरं. ही जीच ही पाट आहे का कसं आहे? म्हणजे म्हणजे ही दोन्ही शेळ्या तुम्ही विकत आणलेल्या आहेत का?
नाही नाही, ती दुसरी. दोन्ही विकत, हां, विकत आहे.
केवढ्याला विकत आणली तो?
हे काहीतरी पाच हजार आणली होती.
ही पाच हजार आणली होती काय? आणून हिच्यात आपली हिथं आणून आपल्यात येतं किती झाली हिची?
हे आता दुसरं आहे.
बरं बरं बरं. ह्याच्या अगोदर काय दिली होती?
ह्याच्या अगोदर एक पाट दिली आणि एक बोकड.
एक पाट दिली ती काय?
नाही नाही, एक बोकड एक पाट होती.
एकच पाट दिली ती? हां हां हां. ती कितीला विकली हो?
ती पाट विकली काहीतरी सात आठ हजाराला विकली.
बरं. आणि बोकड?
बोकड पण दहा बारा दहा हजाराला, दहा का अकराला अकराला.
बरं, चांगलं पैसे आले की आणि ही परत विकत घेतली काय?
हो. हां, ही विकत घेतली.
हिला घेऊन किती दिवस झाले?
तिला पण तेव्हाच घेतलेलं आहे.
बरं बरं.
हम्म.
ही किती पिली देते?
ही दोन देते.
दोन पिली देते काय?
हम्म, दोन दोन पाटी दिली त्या.
आता ही बी गाभणच आहे काय?
हां, गाभणाचं.
पण तुमच्याकडं मादीच दिसते ते, मग नर दाखवायचा म्हणलं तर काय करता हो?
नर मग दुसरीकडे न्यावं लागतं ना.
बरं बरं. माज केलेला हे कळतो ना?
हां, कळतो.
ह्यांची व्यवस्था कसा करता, दिवसभराचा क्रम?
सकाळी अं, म्हणजे काय कुटी वगैरे, पा थोडंसं गवत वगैरे बागेतलं आणि नंतर मग संध्याकाळी चार पाच वाजता.
हां, बरं बरं. चार पाच वाजता ह्यांना चारा टाकायचा.
हां, चार.
चाराला वगैरे बाहेर सोडता का?
नाही नाही, बाहेर नाही, इथंच.
इथंच, म्हणजे थोडक्यात बंदिस्त शेळीपालन म्हणाय की.
हां. हां, बंदिस्त. हां.
हां, ओके.
आता कसं ती मारते म्हणून बांधलेत, नाही तर एकमेकांना मारते.
हां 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 बरोबर आहे.
नाही तर बंदिस्त रिकाम असलं तर काय अडचण नाही ह्याच्यात.
बरं बरं बरं. तुम्ही ह्याला गव्हाणीला पण बांधू शकतायच की? हां, बांधलेच की हे.
हां, बांधलेच की. हां.
हं, बरोबर आहे. आणि होंडी शिळी असल्यावर जरा गव्हाणीत अं, म्हणजे शिंग वगैरे अडकायचा काही विषय येत नाही.
हां, अडकत नाही. अड हां, अडकत नाही.
गव्हाणी असले तर होंडे शेळी असल्यावर चांगलं आहे.
हो हो. हे यांची शिंग अडकत नाही ह्याच्यात.
हा, शिंग अडकत येते. शिंग अडकल्यामुळं शिंग मोडण्याचा वगैरे जरा विषय येतो.
हो हो हां हां.
आता काय वाढवायचे का एवढ्याच ठेवून व्यवस्था ह्यांची चांगल्या पद्धतीनं करायची?
नाही काय आता वाढतेच की, आता ही वेली का ह्याच वाढतंय, ती पण विकते आता.
हा, बरोबर आहे, बरोबर. म्हणजे विकत घ्यायची गरज नाही.
हां, विकत घ्यायची गरज.
ह्यांना काय खुराक वगैरे काय?
खुराक सुग्रास असते.
सुग्रास किती असते साधारण?
एक वंजळ वंजळ असते.
बरं बरं बरं. हा, एकच टाइम ना?
हा, एक टाइम.
पिली किती महिने झाल्यावर विकताय वगैरे काय?
पिल्ले चांगले बोकड असेल तर चांगलं, ते चार तीन चार महिने होस तर ठेवतात आणि बाकी विकून टाकतात.
बरं. त्याला बी काय खुराक वगैरे काय देता का त्याला?
हां, हेच सुग्रास.
हे सुग्रासच गाई असल्यामुळं ना?
हां, गाई असल्यामुळे.
बरोबर. खाली पण स्वच्छता चांगली केलेली आहे तुम्ही.
हां, आता हे पावसामुळे जर थोडं ओलं झालंय.
हा, बरोबर आहे. वातावरणच थोडं हे आहे.
साईडनं पाऊस आले.
हम्म. छान आहे, आम्हाला माहिती दिली त्याच्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.